छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण बघतो की उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी येतो आहे दक्षिण भारतामध्ये बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक नवीन चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातले पावसाच्या परिस्थितीवर त्याचा काय परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय विरळ स्वरूपात काही ठिकाणी पाऊस झालेला आहे मात्र आज सध्या आपण महाराष्ट्राच्या उपग्रहाच्या छायाचित्राचं निरीक्षण केलं तर मात्र आपल्याला कुठेही ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं उतरण दिसत नाही फेस मॉडेलनुसार आज आठ तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण कोकणात थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज व्यक्त होतोय उद्या नऊ तारखेला संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरंगांच्या आजूबाजूने आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे तर आपण बघतो की हे वातावरण दहा तारखेलाही राहणार आहे एक नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सतरा तारखेला येण्याची शक्यता आहे तोपर्यंत मात्र विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात अकरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत होण्याची शक्यता नाही स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार तरी सध्या महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण आठ तारखेला दाखवलं गेलेलं नाही नऊ तारखेलाही विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात स्कायमेटने दाखवलेली नाही पुढे जवळपास बावीस तारखेपर्यंत देखील स्कायमेटने पावसाचं वातावरण दाखवलेलं -E नाही ईसीएम डब्ल्यू मॉडेलने पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळ्या वातावरणाचा अंदाज आज उशिरा दिलेला आहे उद्या नऊ तारखेला महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे दहा तारखेला देखील ईसीएमडब्ल्यू -E एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली आहे हा विरळ स्वरूपात हलका पाऊस आहे अकरा तारखेलाही विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे बारा तारखेपासून मात्र हे वातावरण कमजोर होणार आहे बारा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप पसणार आहे मात्र सतरा तारखेला थोडं पूर्व विदर्भाच्या दक्षिणाच्या भागामध्ये म्हणजे चंद्रपूर आणि गडचिरोलीत ढगाळ वातावरणाची शक्यता वर्तवण्यात आली आहे या मॉडेलनुसार देखील आपण ई सी एम डब्ल्यू व्हर्जनचा अंदाज घेणार आहोत कशा पद्धतीने वातावरण महाराष्ट्रामध्ये बदलणार आहे साधारणपणे दहा तारखेपर्यंत किंवा अकरा तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण तयार होणार आहे त्यानंतर मात्र हे पावसाळी वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे म्हणजे ह्या मॉडेलने महाराष्ट्रात पावसाची शक्यता ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलच्या माध्यमातून व्यक्त केले आहे त्यामुळे आपल्याला साधारणपणे नऊ दहा अकरा तारखेपर्यंत काही विभागात पावसाची शक्यता कायम आहे आपण बघतो बंगालच्या उपसागरातील काही वारे हे जवळपास महाराष्ट्रापर्यंत पोहोचत आहेत आणि या वाऱ्यांच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होत आहे साधारण हे वारे नऊ दहा आणि अकरा तारखेपर्यंत असण्याची शक्यता आहे जसे हे वारे कमजोर होतील तसं पावसात जोरही कमी होणार आहे जसे हे वारे दक्षिणेला सरकतील तसं पावसाळी वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे दरम्यानच्या काळात आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये चक्रकार स्थिती निर्माण होणार आहे या दिशेने हे वारे खेचले जातील मात्र या चक्रकार स्थितींचा भारतीय हवामानावर हो तसा काही विशेष परिणाम होणार नाही आपण बघतो बंगाल चौपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाची निर्मिती ही साधारण सतरा तारखेला होणार आहे त्यानंतर पुन्हा हवामानात बदल होण्याची थोडी शक्यता आहे पुढील या तीन येत्या तीन दिवसांमध्ये महाराष्ट्रात सह्याद्रीच्या पर्वतरांगांसहित पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात विरळ तर उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाचं तोरण तयार होण्याचा अंदाज या मॉडेलने व्यक्त केला आज उशिरा सातारा सोलापूरच्या काही भागामध्ये बारामती इंदापूर बारसी करमाळा जामखेड बीड या है। चाही भागात पावसाळ्या उतरण्याची शक्यता आहे जवळपास हे वातावरण बीडच्याही बऱ्याच भागात राहील नऊ तारखेला आपण बघतो की कोल्हापूर सांगली रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाळी वतरून राहणार आहे आपण बघतो पुणे नाशिक अहमदनगर बीडच्या काही भागामध्ये जालन्याच्या काही भागामध्ये हे पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे या वातावरणात हलकी गारपीट पण होऊ शकते जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की पावसाळी वातावरण हे अनेक जिल्ह्यांमध्ये धुळे जळगाव काही प्रमाणात बुलढाणा छत्रपती संभाजीनगर नाशिक पूर्व अहमदनगर काही प्रमाणात लातूर धराशिव सोलापूर या विभागात पावसाचा अंदाज आहे